नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अत्यंत एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मग अपडेट कशा प्रकारे आहे आपण जाणून घेऊया. सध्या राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू आहे. या योजनेसाठी राज्यभरातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. मित्रांनो, आतापर्यंत एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केलेले आहेत. तर पुढे पहा, राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी आणि सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांसाठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, महिलांनो महिलांसाठी खुशखबर अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ज्या राज्य सरकारने या योजनेसाठी आणखी मुदतवाढ दिलेली आहे त्यानुसार लाडकी बहीण योजनेसाठी सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्या महिन्यात देखील नोंदणी सुरू ठेवण्यात राज्य सरकारने मान्यता देण्यात आलेली आहे. तर त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या किंवा अद्याप अर्ज न भरलेल्या महिलांना भगिनींना मोठा दिलासा मिळालेला आहे. मात्र याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर बघा, महिलांनी कशी माहिती तुमच्यासमोर आलेली आहे. तर एक सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नाहीत. जर ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्याचे पैसे त्यांना मिळतील, असे आदिती तटकरे मॅडम यांनी म्हटलेले आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला लास्ट डेट होती मित्रांनो, म्हणजे एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून यापुढेही नोंदणी सुरूच राहणार आहे. यापुढे महिन्यात नोंदणी होईल त्याच महिन्यापासून लाभार्थी महिलांना लाभ मिळेल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे तुम्ही ज्या महिन्यामध्ये फॉर्म भरसाल त्याच महिन्यात तुमचे पैसे येतील आणि ते त्याच महिन्यापासून तुम्हाला पैसे सुरू होतील, असे हे आदिती तटकरे मॅडम यांनी म्हटलेले आहे. महिलांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आदिती तटकरे नेमक्या काय म्हणाल्या तर बघा महिलांनी, सध्या राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू आहे. या योजनेसाठी राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केलेले आहेत. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्याचे पैसे दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला दोन हप्त्याचे पैसे दिलेले आहेत. मात्र एक सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला ज्या महिलांनी अर्ज उशिरा भरले त्यांना फक्त ज्या महिन्यात नोंदणी केली त्यापासून तेव्हापासूनच पैसे सुरू होणार आहेत. म्हणजे तेव्हापासून तुम्हाला दीड हजार रुपये येणार आहेत आणि ज्यांची नोंदणी अगोदर झाली त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही महिलांनो. तर बघा, अशी महत्त्वाची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गडचिरोली येथील कार्यक्रमात दिलेली आहे. तर बघा, साडेचार हजार रुपये कोणाला मिळणार आहेत, साडेचार हजार रुपये कोणाला मिळणार आहेत ते आपण बघून घेऊ. आतापर्यंत अर्ज केलेल्या महिलांना महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तीन हजार रुपये म्हणजेच योजनेचे दोन हप्ते जमा केले आहेत. मात्र जुलै महिन्यात भरलेल्या काही महिलांचे अर्ज नामंजूर झाले आहेत, तर काही महिलांनी उशिरा अर्ज केल्यानुसार त्यांच्या अर्जाची पडताळणी आणि छाननी बा करणे बाकी आहे. ही छाननी एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू होती. त्यामुळे आता ज्या महिलांच्या अर्जाची छाननी झाली आहे अशा पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा एकूण तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये सरकारकडून देण्यात येणार आहेत. ही एक महत्त्वाची अपडेट आहे. महिलांनीही तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला कोणती तुम्ही केव्हा नोंद केली, तुम्हाला कधी पैसे येणार आहेत आणि तुमचे किती पैसे येणार आहेत. महिलांनी महिलांसाठी साडेचार हजार रुपये येणार आहेत. तर बघून घ्या. सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करणाऱ्या महिलांना त्यांच्या महिन्याचा लाभ मिळेल मिळणार आहे. तर पुढे बघू, अद्याप अर्ज करण्याची प्रक्रिया सुरूच आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट होती. मात्र अजूनही रोज अनेक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करता आहेत. काही भागात महिलांना तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे अनेक वेळा प्रयत्न करूनही अनेक महिलांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाही. म्हणजे अद्यापही महिलांची काही अर्ज भरण्याची प्रक्रिया ही पूर्ण झालेली नसून त्यांनाही तारीख वाढवून दिलेली आहे. याच सर्व अडचणींचा लक्षात घेता राज्य सरकारने या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत एक महिन्याची वाढवण्याचे सांगण्यात येत आहे. तर अशी होती मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.